नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत रव्याची रासोळी. त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे घेतलं आहे. इथं मी एक वाटी रवा पाण्यात भिजवून घेतला एक तासभर. त्याच्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा सालं काढून तो किसून घेतला आहे आणि पाण्यामध्ये ठेवला आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर आणि मीठ. आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. आपण हा भिजत घातलेला रवा असं हलवून घेऊया, म्हणजे थोडा तो सैलसर होईल. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडा फेटला म्हणजे तो असं मऊ होऊन जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला आता किसून घेतलेला बटाट्याचा किस घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे त्याच्यामध्ये. हिरव्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, आणि मीठ. मीठ आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे. मी इथे पाव चमचा टाकलेला आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता हे थोडं घट्ट झालंय, त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर थोडं सैलसर झालंय, चांगलं फेटून घेऊया परत एकदा. आता इथं आपलं बॅटर तयार झालंय. आता मी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला एक अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगलं पसरून घेऊयात. आणि त्याच्यावर बॅटर घालून घेऊया. बॅटर चांगलं पसरून घेऊया. हे चांगलं पातळ आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
थोडंसं हलवून घेतलं म्हणजे साईडचं तेल आपलं रासोळीला येऊन लागेल. आता एक मिनिटभरासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मिनिटभरानंतर मी झाकण काढून घेणार आहे. आणि असं साईडनं चेक करत आपल्याला रासोळी परतून घ्यायची. थोडी अशी फिरवून घेऊ तव्यात, म्हणजे जे साईडला गेलेलं तेल आहे ते रासोळीला लागेल. आता त्याच्यावर परत एक मिनिटभरासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मिनिटभरानंतर मी झाकून काढून घेणार आहे. हे बघा, दोन्ही साईडनं आपली रासोळी तयार झाली आहे भाजून. अजून एक करून दाखवते मी तुम्हाला. मी तेल टाकून असं पसरवून घेतलंय. त्याच्यावर आता रासोळीचं बॅटर घालून घेऊया. बॅटर छान छान असं पसरवून घेऊया. साईडला पसरलेलं तेल असं जरा एक हलवल्यामुळं, तवा हलवून घेतल्यामुळं रासोळीला येऊन चिटकतं. त्याच्यानंतर मी परत इथं एक मिनिटभरासाठी झाकण ठेवलं होतं, आता काढून घेतलंय. परतून घेऊया रासोळी. आता परत एकदा मिनिटभरासाठी झाकण ठेवूया. परत झाकण मी काढून घेणार आहे. इथे आपली रासोळी तयार झाली आहे, प्लेटमध्ये काढते. तुम्ही ही रासोळी दह्याबरोबर खाऊ शकताय. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.